ते टायटल हा सात, हे चार आणि तीन सात, आठ, नऊ, दहा, आणि सात बरोबर.
हे पण असं पितळाचेच होते ते, आपल्या तांब्याचे तांब्याचे ते एवढेच चकाकले.
तांब्याच्याच होता तबकड्या, हा तांब्याच्याच होतं, तांब्याचंच होतं. हा, त्यामुळे आता ते कलई करून ते सकाळी फोटो काढताय.
बघू बघू भाऊ जरा.
<laughs> मग जड आहे म्हणून तर नाही, याची मोड काढली तर किती येईल अगं, पण मग काढायची कशाला असं होतं ना.
अरे जोड आहे. हो ना.
एक तर घेऊ केलं तरी मिळणार नाही.
अच्छा.
हा डबे आहेत सगळे पितळीचे डबे.
हा हा.
आणि हा बघा, हे तर बघा, हा कुकर आहे पूर्वीचा.
तो आपला इडलीचा का?
इडलीचा नाही आपला, म्हणजे प्रेशर नाही, वाफेचा कुकर म्हणतो ना, वाफ देऊन शिजवायचं धान्य.
तो कशासाठी?
भात म्हणजे वरण म्हणजे भात आणि भात आणि वरण.
भात?
याच्यात पातेली ठेवायची, याच्यात पातेली ठेवायची.
ह्याच्यात भात?
आपला नॉर्मल कुकर सारखं पाणी ठेवून फक्त शिटी नाही.
हा हा, कुकर सारखं. ओके.
हा, फक्त शिटी नाही.
म्हणजे अशा पद्धतीने बघा कलई करून भेटलेली आहे मस्तपैकी.
हा, कलई करून, हा आता ती भांडी चकचकीत झाली, आता वापरायला सोपी. हा, वापरायला सोपी आता.
आता वापरायला सोपे.
तुम्ही याल जरा, दाखवते मी ते.
बघा हे या ताई काय म्हणताय,
साडे अकरा ते पाच इथंच असतो आम्ही.
साडे अकरा ते पाच रोज इथेच असता. घंटाळीला आहे बघा, हे घंटाळीचा रोड आहे, स्टेशनला जातो पुढे. आणि नंबर मी शेअर करते, कोणाला जर असेच तांब्याचे जे वस्तू आहेत त्यांना कलई करायची असेल त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.